शिर्डी शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी DYSP Somnath Waghchaure यांनी स्वतः रस्त्यावर उतरत वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांवर तसेच रस्त्यावर अतिक्रमण करून अडथळा निर्माण करणाऱ्या व्यावसायिकांना नोटीस देत आर्थिक दंडाची कारवाई केली आहे.
अभी कोर्ट में जाने का कल? हाँ ओए शुक्ला, हाँ कोर्ट जाने का कल, कोर्ट में फाइन भरना है कल उधर जाके।
शिर्डी शहरातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावर पोलीस प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. शिर्डी हे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असल्याने शहरात नेहमीच भाविकांची वर्दळ असते. त्यातच अनेक परराज्यातील भाविक अनेकदा नगर मनमाड महामार्गावरच वाहने पार्किंग करतात. तसेच स्थानिक प्रवासी वाहतूक करणारी वाहने देखील रस्त्यावर अस्ताव्यस्त उभी केली जातात. त्यामुळे रहदारीला मोठा अडथळा निर्माण होऊन वाहतूक कोंडी होत असते. त्याचप्रमाणे अनेक व्यावसायिक रस्त्यावर अतिक्रमण करून वाहतुकीला अडथळा निर्माण करत असतात. त्यामुळे शिर्डी उपविभागाचा नुकताच पदभार स्वीकारलेले DYSP Somnath Waghchaure यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन ही कारवाई केली आहे. त्यामुळे मनमानी पद्धतीने रस्त्यावर वाहने उभी करणाऱ्या वाहन चालकांचे तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण करून व्यवसाय करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणलेत. या कारवाईनंतर नगर मनमाड रस्ता तसेच भोजनालय परिसराने मोकळा श्वास घेतल्याचे चित्र बघायला मिळालं. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमधून या कारवाईचे स्वागत केलं जात असून वाहतूक शाखेने या कारवाईत सातत्य ठेवल्यास मंदिर परिसरातील तसेच शहरातील वाहतुकीला नक्कीच शिस्त लागेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.